आशीर्वाद घेतला, मनाचं समाधान हवं तसं झालं नाही माते.
म्हणजे याच्या मुळाशी कारण?
हो, याच्या मुळात ते कारणच आहे. माझ्या मनाचं समाधान का झालं नाही माहिती का माते?
हा,
हा तुझ्या भक्तांवरती संकट निर्माण झालंय.
माझ्या भक्तांवरती संकट असं कोणी निर्माण केलंय?
हो, कौशलपूर नगरीचा राज करता राजा कैलास याच्यावरती हा संकट निर्माण झालंय.
हा,
आणि ते संकट निर्माण कोणी केलं असेल?
कोणी केलं असेल?
पाताळ भुवनाचा सम्राट भद्रासुर त्याचं नाव.
भद्रासुराने.
हो हा
मग नारदा, चिंता करू नकोस, त्या संकटाचं निवारण करण्यासाठी ही गिरिजा तिथपर्यंत जाईल.
माते धाव म्हणतोय,
काय झालं?
तुझ्या भक्तांवरती आलेलं संकट तू दुरापास्त करण्यासाठी जाणार खरी, पण तिथं होणार ते का?
हा,
तुझाच भक्त, त्या भक्ताचा शेवटी तूच नाश करणार होते.
हो,
तोच भद्रासूर म्हणजे तुझाच भक्त, बरोबर ना?
बरोबर आहे.
त्याचाच तू नाश करणार की काय?
मग काय करू सांग
माते, तुझ्या सानिध्यात असणारे तेवढे मानस पुत्र आहे, त्या मानस पुत्राला एखाद्या हाक दे, तो हे संकट दुरापास्त करेल.
हा, म्हणजे माझा मानस पुत्र करेल.
हो.
ठीक आहे. तर कोण रे बा वीरभद्रा, जसा असशील तसे लवकरात लवकर ये म्हणते.
कोण रे वीरभद्रा? माझ्या मातेची हाक ऐकली, क्षणाचाही विलंब करता या कैलासावर आमचं आगमन झालंय. माझ्या मातेने का आणि कशासाठी हाक दिली हे प्रथम माझ्या मातेला विचारावं आणि तदनंतर पुढील कर्तव्य. कोण माते? हा वीरभद्र तुझ्या चरणी नतमस्तक होतोय.
मंगलमय असा आशीर्वाद.
माते,
हा,
तू मला हाक दिली का आणि कशासाठी?
एकाच गोष्टीसाठी, जर माझ्या भक्तांवर संकट आलं तर तू काय करशील?
कुणाच्या? तुझ्या
थांब म्हणते.
माते, एखादा वीर आपल्या कर्तव्यासाठी जात असताना त्याचा मार्ग हाकायचा असतो की रोखायचा असतो?
हा, अरे आखायचाच असतो.
मग तू माझा मार्ग का आखलास?
याच्याही मुळाशी कारण. अरे संकट म्हणून तू निघालायस खरा, पण कोणावर संकट कोणी आणलं हे कोण विचारणार?
होय ग माते, क्षणभर सर्व विसरून गेलो. संकट निर्माण करणारी व्यक्ती कोण? संकट कुणी आणलं? सांग त्याचं नामविधान.
कौशल्यपुरीचा राज करता कैलास, याच्यावर माझ्या भक्तावर संकट आणलं येते भद्रासुराने.
पाताळ भवनाचा सम्राट भद्रासूर याने मृत्यूलोकातील राजकर्त्यावर कौशलपूरच्या नगरीमध्ये राजकर्त्यावर संकट निर्माण केलंय.
हा, हो.
मग ठीक आहे, विलंब नकोय, निघालो.
माते, वीरभद्र तिथपर्यंत गेलाय खरा, पण त्याच्यावरती माझा भरवसा अजिबात नाही.
हा, म्हणजे तुझा विश्वास नाही त्याच्यावरती?
मुळीच नाही. कारण का माहितीये का माते?
हा,
हा भद्रासूर म्हणजे कोणी सामान्य नव्हे. त्याने माझ्या पिताश्रींची म्हणजे ब्रह्मदेवांची भक्ती केली.
हो,
ब्रह्मदेवांनी त्याला वरदान दिलंय आणि ते वरदान कोणतं असेल? ज्यावेळी पार्वती मातेच्या भक्तांचा छळ होईल त्यावेळी पार्वती माता स्वतःच कार्य स्थगित करेल आणि अकराळ विकराळ देह धारण करेल आणि त्याचा नाश करेल, असा त्याचा माते मृत्यू आहे.
हा, असं आहे तर.
हो.
मग नारदा, यावेळी तू इथेच थांब.
हा.
वीर गिरिजा यावेळी काय घडवते ते पाहतच राहतो.
अरे बापरे, काय पाहत?
आज भवाना म्हणतोय
ए बाबा, कोण तू?
वीरभद्राच्या आमच्या गयाला सौम्या
ए देव माणसा, साष्टांग नमस्कार.
आहे, तुम्हाला आशीर्वाद आहे. ए भद्रासूर, तुला एकच सांगतोय, जे तू चालवलंय ते थांबव, पाताळ भवनात चालता हो.
होय, काय ते थांबवत नाही, मुळीच जाणार नाही. काय करायचं ते करून घे.
जर जात नसशील तर तुला शिल्लक ठेवणार नाही एवढं लक्षात ठेव.
अरे कितीही दूरचा लाल किती का, तुला काय वाटलं? यावेळी हा भद्रासूर माझ्या सामान्य नव्हे, राजाचा रंग करून नेत्रहीन करून टाकीत येता येता संसाराची वाट करण्यासाठी हिचा वैभव मी तुझा स्थान मी माझ्या मुठीत ठेवलाय. म्हणून तुला बरोबर सांगतोय, तुझ्या कोणाच्या सांगण्यावरून इथे आलाय, चालता वय तू.
ए, दुसऱ्याच्या सांगण्यावर आम्ही येत नाही. आम्ही येतोय ते स्वतःच्या कर्तव्याने, स्वतःच्या पराक्रमावर इथपर्यंत आलो.
या आता अरे वा रे, मग काय वाटतं वीरभद्रा?
हा.
यावेळी संपला तुझ्या समोर तुझा काल उभा आहे, मरणाच्या भीतीला मी घाबरणार नाही. पण ये कसा पाहूया.
आयुष्य जावया
ओ जगत जननी अंबे माते, तुझे शुभ आणि मंगल आशीर्वाद.
आहे आशीर्वाद.
धन्य धन्य झालोय.
भद्रासूर,
माझ्या रक्षणासाठी इथपर्यंत आलीस.
तुझ्या रक्षणासाठी नव्हे, माझ्या भक्तांच्या रक्षणासाठी मी इथपर्यंत आली आहे.
म्हणजे आम्ही तुझे भक्त नाही?
तू माझा भक्त खरा आहे, पण भक्ती केली ती स्वार्थासाठी आणि या माझ्या भक्तांनी केली ती निस्वार्थी भक्ती.
हा? काय सांगतो? हा, म्हणजे या भक्तांच्या रक्षणासाठी तू आले?
या भक्तांच्या रक्षणाकरता ही माता आली आहे.
या भक्तांचा छळ मी केलाय असं तुझं म्हणणं आहे.
होय होय.
त्यांना छळ नाही, त्यांना माफ करेन. हिचा हात माझ्या हाती देते.
हे थांब! भद्रासूर,
लग्न करायचं.
तुला लग्न करायचंय.
हो हो.
अर्थात जर का तिची संमती असती तर या क्षणी माझ्या याच्यासोबत तुला मी लग्न लावून दिलं असतं, पण अर्थात तिची संमती जर का नसेल तर हे घडणार नाही.
हा, पण कदाचित, हा, पण कदाचित काय ती तुझं सांगून ऐकेल.
काय
तू माता आहे, या जगाची जननी आहे, कदाचित भक्ताला दया येईल.
नाही, मी सांगणार नाही भद्रासूर, हे इथल्या इथे थांबव.
बाप्पा, या वेळी माझ्या मरणासाठी तू स्वप्नात उभी आहे.
हा हा होय हाय
तुला काय वाटलं? जो हस्ताना पूजेला, जो हस्ताने तुला नमस्कार केला, मग त्यावेळी हरीला माझाला माझ्या मरणासाठी पाठवलं.
हाय
काय त्याच्या पराक्रम?
होय
पण ऐक, तुलाही सोडणार नाही. यावेळी तुला काय म्हणून समोर उभा राहील. मृत्यू आला तुझ्या चरणावर. माझ्या एवढा भाग्यवान कोणी नाही म्हणून सांगतोय. याशी समोर.
ये.
हा.
दुर्गा सिंहावरती.